आणि आता बातमी आहे राम मंदिरासंदर्भात. सध्या देशभरातच नव्हे तर जगभरात चर्चेचा विषय बनलाय तो अयोध्येत उभारण्यात येत असलेल्या भव्य श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याची. 22 जानेवारीला हा भव्य सोहळा संपन्न होणार आहे. त्याची जय्यत तयारी सुरू आहे. अद्याप या मंदिराच्या पहिल्या मजल्यापर्यंतचे बांधकाम पूर्ण झाले आहे. त्यावरील मजल्यांचे बांधकाम व्हायचं बाकी आहे. अशा या भव्य दिव्य मंदिराच्या उभारणीचे नेतृत्व Maharashtra करत आहे. मंदिर बांधकामासंबंधी विविध विभागांचे नेतृत्व Maharashtra तील तज्ज्ञ करत आहेत. श्रीराम मंदिराच्या उभारणीसाठी प्रमुख 10 अभियंत्यांपैकी 8 अभियंते Maharashtra तील आहेत. अयोध्येतील श्रीराम मंदिर बांधकामाचं नेतृत्व Maharashtra करतोय. जाणून घेऊयात कसे ते. पुण्यातील आफळे कुटुंब श्रीरामाच्या सेवेत लीन आहे. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टतर्फे पुण्याचे जगदीश आफळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जगदीश यांच्यासह पत्नी माधुरी आफळे आणि मुलगी तेजस्विनी जोशी यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. जगदीश आफळे हे निष्णात बांधकाम अभियंता आहेत. जगदीश हे बांधकामात असलेल्या कंपन्या अधिकारी यांच्याशी समन्वयाचं काम करतात. माधुरी आफळे यांना मूर्तिकला शिल्पकलेचा चांगला अभ्यास आहे. माधुरी आफळे देणगी काउंटरही सांभाळतात. तेजस्विनी जोशी या पुरातत्व शास्त्रज्ञ आहेत. राम जन्मभूमीचे पुरावे गोळा करण्यासाठी जे उत्खनन झाले त्यात तेजस्विनी यांचं मोठं योगदान आहे.